ठेवायचा किती नाही किंवा स्वतःचे विचार काय आहेत. आता प्रत्येकजण म्हणतो की हा आपण गुरु घेतला पाहिजे, कारण की आपल्याला काय तर आपल्याला स्वर्गात म्हणजे काय भेटलं पाहिजे, मोक्ष भेटलं पाहिजे. ज्या देवाने आपल्याला जन्माला घातलेले आहे, स्वतःहून परमिशन दिलेले आहे, स्वतःहून आपला अवयव तयार केलेला आहे, त्याच देवाला भेटण्यासाठी आपल्याला कोणत्या तरी अजून गुरुची गरज लागते. म्हणजे आपण तिथे स्वतःहून आपण काहीच प्रयत्न करायचे नाही आहेत, तर आपण गुरु शोधायचा आणि त्यामार्फत आपण देवाकडे पोचायचं. तर अशा काही गोष्टी आहेत ते मला नाही पटत, तर मी माझ्या स्वतःच्या मनाने भक्ती करते. मी फार कुठून फार जास्त मार्गदर्शन नाही घेत. मी फक्त देवाला एवढं म्हणते, काय चुकीचं आणि काय बरोबर हे तुला माहीत, मी तर अज्ञानी आहे ह्या जगामध्ये आणि तू जे मला हे जीवन दिलेलं आहेस ते मला सार्थकी न्यायचं आहे, तर तूच मला मार्गदर्शन कर आणि काय चांगलं आहे काय वाईट आहे त्याचं योग्य मार्गदर्शन मला फक्त आणि फक्त तू करू शकतोस. मी तुला आता हे एवढ्याच शब्दात सांगते, कारण बाकी मी जास्त.